राम राम मंडळी, आज आपण निघालेलो आपीच्या दिशेने. होते एंजल स्कूल. काय ना का आपण नाही कधी गेलो ह्याच्यात. कराडात पुसतोय तर काय उशीर झाल्यामुळे सिग्नल लागलेलं वय तो आधीच उशीर म्हणजे ना आधीच उल्हास आणि त्यात फाल्गुन मास तसंच झालं. शेवट ऑफिसने पोचलो तर हे आपला शशांक आणि रोहित भाई आहे बघा. MC stand झालेला तेवढ्यात माझं ध्यान गेलं गरिबांची इम्रान हाशमी. हे जरा रातची झोप झाली नाही वाईट लागला. कायम बघेल तेव्हाच असतं. लय दिवसात ना आज आपल्याला ऑफिसला जेवायचा योग आला. मग काय डबा खाल्ला ऑफिसलाच. साईडवर झालेला जायला झालेला उशीर. खाली आलो तर ही कपाट आलेलं आणि सागर साहेब म्हणते ती की जायला आता वाट्या कुठं ठेवाय. म्हणलं ठेवा कुठं ठेवाय तिकडे, मी जातो साईडवर आपलं. मग आपलं गाडी काढली आणि उन्हात तानात निघालो साईडच्या दिशेने. काय आता आपल्याला कामं केलीच पाहिजे, बिनकामं करता आपल्याला पैसे कुठून भेटणार. शेवट मग हिला बी लय भुका लागलेली, आरडत होती. म्हटलं पे बाया तू बी पे. आणि आपण पोचलो बघा तुम्हाला सांगतो पुसेगावमध्ये. पुसेगावमध्ये आलेल्या मला बारकुसा जरा बॅनर दिसला. मी त्याच्यावर झूम केलं आणि बघितलं काय तर हिच्या आईला तब्बल 1.5 कोटीचा रेडा. म्हटलं बघा यायला लागते. मग आपलं गेलो मशीनकडे, आपल्याला हाय ते काम आधी केलं बाई, रेडा पुन्हा बघू आपण. आणि गाडीने मशीन आणलेला नवीन ब्रेकर. ब्रेकर आपल्या कंपनीचा नव्हता, पण आता काय ज्याची त्याची मर्जी करायची आपण काय. टेस्टिंगला गेलो तर इथं महादेवाचं देव दिसलं. मग आता काय बम बम बोले म्हणल्यावर दर्शनाला जायला लागते. बम बम बोलेला गेलो, नंदी होता बाहेर, दर्शन बिर्शन घेतलं मस्तपैकी. आणि यांचं झालेलं टेस्टिंग. म्हटलं बसा बा तुम्ही आपटीत, झाले ओके मशीन. येता येता मग सेवागिरी महाराजांचं बाहेरनंच पाया पडलो. उशीर झाला लय, अंधार पडेल घरी जाय म्हणून. आणि आपलं घराच्या वाटणार तर भाव म्हटला भुका लागल्या त्या, काहीतरी खाल्लं पाहिजे. मग चल म्हटलं खाऊ चायनीज बिनीज. ते बघा दो दिल एक जान, एका वाटीत खाते. मग आम्ही आपलं घेतलं, आम्ही सेपरेट सेपरेट घेतलं, आम्हाला लागलेल्या भुका लय. शेवट चायनीज खाल्लं ना आपलं घराच्या वाटण निघालो. आणि काय आयुष्यात अंधार असल्यामुळं आज बी अंधारच पडला.